अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कर्जमुक्ती होण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. या उपायाने तुमचं जे काही कर्ज आहे ते कमी व्हायला लागेल, तुमचं जे काही कर्ज आहे ते कुठेतरी हलकं व्हायला लागेल. बघा, मी नेहमीच तुम्हाला सांगत असते की आयुष्यात जेवढे शक्य तेवढे कष्ट करा, हवी तितकी मेहनत करा, पण कधीच कर्ज घेऊ नका. पण बऱ्याच वेळा अशा काही गोष्टी आयुष्यात घडतात, एखादं मोठं आजारपण येतं, एखादी गाडी घ्यायची असते, फ्लॅट खरेदी करायचा असतो, घराचं काम असतं किंवा मुलांचं शिक्षण किंवा मुलांचं लग्न असतं. अशा काही समस्या उद्भवतात की आपल्याला आयुष्यात एकदा तरी का होईना पण कर्ज हे घ्यावंच लागतं. पण कर्ज घेतलेली कुठलीच व्यक्ती तुम्हाला कधीच नीट हसताना दिसणार नाही, चार लोकांच्या तुम्हाला नीट बोलताना दिसणार नाही, कारण त्यांच्या डोक्यात एकच असतं, कर्ज तर घेतले पण आता ते फेडायचं कसं, कर्ज घेतले आता हप्ते कसे फेडायचे, इतकं मोठं कर्ज मी कसं फेडू, कसं माझ्याकडनं हे कर्ज फिटलं जाईल, त्याच्यासाठी मी नक्की काय करू. बऱ्याच वेळा आपण त्याच्यासाठी राब राब राबतो, दिवस रात्र कष्ट करतो, पण तरीही कर्ज फेटत नाही, हप्ते वाढत जातात, व्याज वाढत जातं आणि डोक्यात डिप्रेशन येतं. मग या डिप्रेशनमध्ये असंख्य विचार करतो, शेवटच्या टोकापर्यंत आपण विचार करतो. पण बघा, जर तुमचं कितीही कर्ज मोठं झालेलं असेल, कितीही कर्जाचे हप्ते वाढलेले असतील, तर ह्या एका सेवेला सुरुवात करा. त्या अगोदर मी तुम्हाला सांगते की असं अजिबात नाहीये की कर्ज खूप आहे, लाखांचं कर्ज आहे आणि 3 दिवस सेवा केली, 21 दिवस सेवा केली म्हणजे ते फिटेल. बघा, जर तुम्ही देवाकडनं एक टोपभर मागण्यासाठी जर तुम्ही वाटीभर सेवा केली तर शक्य आहे का नाही? जर तुम्हाला देवाकडनं जर एक टोपभर, एक पाटभर तुम्हाला हवं असेल तर त्याच्यासाठी सेवाही तेवढीच असायला हवी. अजून त्याच्यासोबत एक गोष्ट जी आहे ती म्हणजे तुम्हाला कष्ट आणि मेहनत ही प्रामाणिक करायची आहे. कष्ट मेहनत, तुम्ही झोपून राहाल आणि फक्त सेवा कराल, दिवस रात्र स्वामींची सेवा करताय, देवाच्या समोर बसताय, देवघराच्या समोर बसताय, स्वामी चमत्कार करा, चमत्कार करा, स्वामी चमत्कार करतील, पण तुम्हालाही त्याच्यासाठी हातपाय हलवावे लागतील. झोपून आणि फक्त आराम करून कुणालाच काही भेटणार नाही, फक्त सेवा करूनही कुणाला काही भेटणार नाही. कष्ट करा, मेहनत करा आणि त्याच्यासोबत सेवा करा, मग तुमचं नशीब जे आहे ते बदलवणारे आपले स्वामी आपल्या पाठीशी आहेत. बघा, आता जी सेवा तुम्हाला सांगणार आहे ही सेवा नक्कीच तुमचं नशीब बदलवेल, तुमच्या कष्टाला, तुमच्या नशिबाला, सॉरी, तुमच्या कष्टाला, तुमच्या मेहनतीला नशिबाची साथ मिळवून देईल, तुमची इच्छा पूर्ण होईल. तुमच्या घरामध्ये असणारं जे काही कुठल्याही सदस्यावरती किंवा घरावरती जे कर्ज झालेलं आहे ते कुठेतरी कमी होईल. आता <clears throat> काय सेवा आहे नक्की, काय उपाय आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला काय करायचंय, कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी ही सगळ्यात पहिली आणि सगळ्यात प्रभावी सेवा आहे. तुम्हाला ही सेवा रात्री 12 वाजता करायची आहे. बऱ्याच लोकांच्या लक्षात आलंही असेल, बऱ्याच लोकांना कळालंही नसेल. 12 वाजता, आता 12चा टायमिंग झाला तर विचारू नका की ताई 11ला बसू का 11:30ला, नाही, ही सेवा 12लाच करायची असते. कुठलाही एक दिवस निवडा आणि त्या दिवसापासून सलग 40 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता सलग म्हणतीये पण येथे याच्यामध्ये मासिक धर्म वगैरे येऊ शकतो, तर ते जे काही 3, 4, 5 दिवस जे आहे ते तुम्हाला सोडायचे आहेत आणि त्याच्या पुढे कंटिन्यू करायचे आहे. असं सलग 40 दिवस तुम्हाला मोजून ही सेवा करायची आहे. ठीक आहे, याच्यासाठी तुम्हाला तुमचं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर बसायचं आहे. नाहीतर तुमच्या घरात तुमचं जे घर आहे, घराचा पूर्व भाग असेल, ईशान्य भाग असेल, तिथे एक चटई टाकून बसायचं आहे. समोर एक स्वच्छ सुंदर तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि आपल्यासमोर भगवान श्री हरी विष्णूंचा फोटो ठेवायचा आहे. कारण ही जी सेवा आहे ती व्यंकटेश भगवानांची आहे. तुम्हाला रोज रात्री 40 दिवस रोज रात्री तुम्हाला 21 मंडळ व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. एक मंडळ बघा 15 ओव्या असतात, ते एक मंडळ, पुन्हा पुन्हा 15 ओव्या 2 मंडळ, असं एकदा वाचलं एकदा, पुन्हा सेकंड टाइम 1 पासून 15पर्यंत वाचलं तर 2 मंडळ, पुन्हा 1 पासून 15 ओव्यांपर्यंत वाचलं 3 मंडळ, पुन्हा एक पहिल्या ओवीपासून 15व्या ओवीपर्यंत वाचलं चौथं मंडळ, असे तुम्हाला 21 मंडळ म्हणजे 21 वेळा वाचायचं आहे. रोज तुम्हाला न चुकता 21 वेळा तुम्ही वाचलात म्हणजे तुमचं एक पारायण झालं. ठीक आहे, एक पारायण. समजा आज रात्री मी बसलेली आहे, समोर एक दिवा लावलेला आहे, भगवान श्री विष्णूंचा फोटो असेल तर ठेवा, नसेल तर नका. मनापासून तुमची पहिल्या दिवशी जी इच्छा असेल, जे कर्ज असेल ते मुक्त होण्यासाठी तुम्हाला भगवान श्री विष्णूंना, व्यंकटेश भगवानांना प्रार्थना करायची आहे आणि त्याच्यानंतर या सेवेला सुरुवात करायची आहे. तुम्हाला बरोबर रात्री 12 वाजता स्वच्छ स्नान वगैरे सगळं काय करून शुचूर उचूर होऊन चांगले वस्त्र परिधान करून आणि त्याच्यानंतर या सेवेची सुरुवात करायची. 11:30ला तयारीला लागा, स्वच्छ स्नान वगैरे करा, दिवा वगैरे पेटवून ठेवा आणि 12 वाजता बरोबर या सेवेला बसा. ठीक आहे, जे नेहमी म्हणतात तर त्यांना फार फार तर पाऊण तास लागेल आणि जे कधीतरीच करणार असेल, ज्यांना शब्द उच्चार करणं थोडं कठीण असेल तर त्यांना 1-1.25 तास लागू शकतो.
पण या सेवेने तुमचं कितीही करोडांचं कर्ज असेल, लाखोंचं कर्ज असेल, मी तुम्हाला खात्रीने सांगते ते कर्ज कमी होईल. जर लाखो हजारोच्या पटीने असेल तर ते कुठेतरी संपत जाईल. जिथे घरात पैशांची आवक वाढत नव्हती, पैसा येतच नव्हता, आर्थिक प्रगती होत नव्हती, ते सगळं कुठेतरी थांबेल. तुमच्याकडे पैसा येईल, आर्थिक आवक वाढेल आणि तुमचं कितीही कितीही मोठं असणारं जे कर्ज आहे ते कुठेतरी कमी होत जाईल. कंटिन्यू 40 दिवस करायचं आहे. जर तुम्हीही सेवा करताय, नॉनव्हेज खायचं नाही. लक्षात ठेवा, मांसाहार जे आहे ते मांसाहार वर्ज्य आहे, अजिबात मांसाहार करायचं नाही. आता घरातलं ऐकणारे नसेल, आम्हाला खायचं आहे, आम्ही 40 दिवस नाही पाळू शकत, ठीक आहे, त्यांना खाऊ द्या, त्यांना बनवून द्या, जे काही असेल. पण जर तुम्हीही सेवा करताय तर लक्षात ठेवा, तुम्हाला मांसाहार करता येणार नाही. तुमच्यासाठी मांसाहार पूर्ण वर्ज्य आहे. त्याच्यामुळे सेवा करत असताना फक्त ही एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्याचबरोबर जेव्हा ही सेवा तुम्ही कराल तर मासिक धर्माच्या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारचं स्किप करायचं नाही. मला कुठेतरी बाहेरगावी जायचं आहे, मला कोणाकडे तरी पाहुण्या जायचं आहे किंवा माझ्या घरी आज कोणीतरी पाहुणे आले, मी आज स्किप करते जाऊ दे, असंही तुम्हाला कुठेच मधी ही सेवा सोडायची नाही. फक्त मासिक धर्म ते 3 ते 4 दिवस, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कंटिन्यू 40 दिवस ही सेवा जी आहे ती तुम्हाला पूर्ण करायची आहे. अत्यंत साधी सोपी पण 100% लाभ देणारी सेवा आहे. साक्षात भगवान श्री विष्णू या सेवेत तुम्हाला दर्शन देतील आणि तुमची कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण करतील. तुम्ही जर व्यंकटेश स्तोत्राचे जर अनुभव ऐकले तर कितीतरी माझे स्वतःचेही अनुभव आहेत आणि कितीतरी लोकांचे कितीतरी छान अनुभव आहेत. साक्षात या सेवेत भगवान श्री विष्णू दर्शन देतात आणि देतात आणि कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण करतात. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. कर्जमुक्तीसाठी हा विशेष प्रभावी उपाय आहे. आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.